सेम पोझिशन. पाय इकडे. हा, घेतो. ते दुखलं का इथे? इथे दुखलं का? इकडे नाही दुखत आहे, इथे दुखतंय बघ. उठून बस, पाय खाली का, पाय खाली. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या कमरामध्ये L four five L five S मध्ये गॅप आहे, म्हणजे त्या ठिकाणी वरती खाली सरळ डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातलं जसं जसं कार्टिलेज असतं ते फाटून बाहेर येईल, तसं कार्टिलेज जसं जसं बाहेर आलं तसं ब्लड सर्क्युलेशन करणारी जी मेन नस आहे ती दबली गेली, म्हणजे त्यालाच म्हणतो आपण सायटिका प्रॉब्लेम. आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ते क्लिअर होईल. पण एक दोन दिवसात क्लिअर होणार आणि आठ दहा दिवसाची प्रोसेस असते. म्हणजेच हा जो स्पायनल कॉर्ड आहे इथे, या ठिकाणी तुम्ही कधीतरी आदळले असेल, झटका बसला असेल, पण आधी डिस्क सरकली, पण जसं जसं कार्टिलेज बाहेर आलं पायाला रक्तपुरवठा कमी होतो, म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग येतं. जास्त चालले, जास्त उभं राहते, जास्त मांडी घातली, जास्त गुडघ्या बसले की जास्त त्रास होतो. कधी कधी बसून उठले, झोपून उठले का असं वाकडं वाकडं चालणार, वजन उचललं तर होईल असं.
नाही, मी मा- मला बाकीचा काही प्रॉब्लेम येत नाही, पण ज्यावेळेस आपण रिलॅक्स बसतो तर बिना आधाराचं मी बसू शकत नाही दहा मिनिटाच्या वर.
हम्म, हम्म. हा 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 त्याला तीन सेटिंग नंतर हळूहळू फरक जाणार, दहा दिवसात कव्हर होईल. पण वीस टक्के हा प्रॉब्लेम मरेपर्यंत राहणार. ज्या दिवशी तुम्ही वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचललं त्रास परत होणार, पालथं झोपले त्रास परत होणार, मोपेड गाडी जास्त चालवली त्रास परत होणार, कमरावरती झटका बसेल अशा काही गोष्टी केल्या त्रास परत होईल. तीस डिग्रीत बसले म्हणजे खुर्ची तुम्ही कधी काय करता, टीव्ही बघायला, मोबाईल बघायला असं शीट पुढे घेऊन असं पाय लांब टेबलवर ठेवून पाय ठेवून बसले झोपले त्रास परत परत होणार. या चुका नाही करायचे आयुष्यभर. पालथं झोपा. याला तीन सेटिंग नंतर फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. कसं झोप माझ्याकडे पण अशी कमरा ठेवा जरा अशी बस खालच्या बाजूला सेम पोझिशन, पाय इकडे डोकं इकडे, इकडे डोकं पाय इकडे, खालचा पाय सरळ, रिलॅक्स, पाय इकडे डोकं तिकडे.